मटण रान करायचा आजचा प्लॅन आहे. मटण रान करायचा आजचा प्लॅन आहे, तर स्वच्छ करून त्याला मॅरिनेट करून ठेवूया. घाल रे पाणी.
ग्लास.
शंकर, ते ग्लास नंतर कर, इकडे तू पहिला. अरे इथं मॅरिनेट करायला ठेवलं पाहिजे रे म्हणून.
ठेव की, थांब की जरा.
बर, अशा प्रकारे चरे मारून घेतलेले आहेत, म्हणजे याच्यात मॅरिनेट केल्यानंतर याच्यात सगळं मसाला बसतो आणि मग छान मॅरिनेट होतं, सगळीकडे मसाला लागेल. तर आता याला मॅरिनेट करूया.
तुझ्या हक्काचा माणूस आहे तो.
एक लिंबू पिळतोय. हॅलो, घाल घाल घाल, बस. जिंजर गार्लिक पेस्ट कमी कर. हं. घाल, बस. Meet पण घाल. हं, बस घाल तेवढं, घाल सगळं. देवा घाला ते एक.
देताना ते तिखट आहे, ते ते तिखट आहे,
बास बास बास.
घरगुती मसाला.
तिखट आहे ते.
नाही नाही, हे माझं घरचं तिखट आहे,
नाही तर हाव हाव.
काही होणार नाही.
ते जळलं ना तिखट कमी होतं.
तर अशा प्रकारे <clears throat> मसाला लावून याला कट मारलेला आहे. मसाला, सुहानाचा मसाला, लिंबू, तिखट, घरचा मसाला, हळद आणि मीठ लावून आता दोन तीन तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं. मग त्याच्यानंतर आपण याला बार्बिक्यू करायचं. Ran मॅरिनेट झालेलं आहे, आता चुलीवर ठेवायचं आणि मग बघूया कसं काय होतंय. फर्स्ट क्लास मॅरिनेट झालेलं आहे बघा. बरे भाजताना मित्र मित्र कोण आहे हे सांगणार नाही, त्याला आवडत नाही. अशा प्रकारे भाजलेलं आहे, बघू आता पुढे. अशा प्रकारे भाजण्याचा प्रयत्न विफल झालेला आहे, टाकून दिलेला आहे इथं. हे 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 असं भाजण्याचा पोपट झालेला आहे. याच्यात फक्त एकच उरले. ए आहे तीन चार, हे चार दाणे उरलेत. असा पोपट झालेला आहे मित्राचा माझ्या. अशा प्रकारे Ran भाजायला ठेवलेला आहे. हा बेस्ट.
पलटी मार. बारा पर्यंत होतो मला वाटतं, पाच साडेपाच सहा खाल्लं का नाही.